अकरा डिसेंबर एकोणीसशे एकावन्न ला गॅजेट नोटिफिकेशन जाहीर करून भारत सरकारने छत्रपती संभाजीनगर मधल्या खुलताबादच्या औरंगजेबच्या कबरीला A M A S R A एकोणीसशे एकावन्न अनुसार संरक्षित स्मारक घोषित केलं होतं आणि याच कायद्यानुसार एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये संशोधनानंतर राष्ट्रीय महत्त्वाच्या स्मारकांच्या यादीत तिला समाविष्ट करण्यात आलं होतं. प्राचीन स्मारक आणि पुरातत्व स्थळ आणि अवशेष अधिनियमाच्या कलम एकोणीस नुसार कोणतीही संरक्षित स्मारक पाडणं, काढून टाकणं किंवा त्याचं नुकसान करणं बेकायदेशीर आहे आणि जर कोणी असं केल्यास त्याच्यावर कलम तीस अंतर्गत कायदेशीर कारवाई केली जाते, ज्यामध्ये जास्तीत जास्त दोन वर्षाचा तुरुंगवास आणि एक लाख रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. अशा परिस्थितीत जोपर्यंत कबरला ए एस I कडून संरक्षित केलं जातं तोपर्यंत महाराष्ट्र सरकार औरंगजेबाची कबर कायदेशीररित्या हटवू शकत नाही. पण त्याच A M A S R A नुसार त्या अंतर्गत औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण मिळतं, त्याचं पस्तीस मध्ये तरतूद करण्यात आली आहे. जर सरकारला असं वाटलं की या ऐतिहासिक स्थळाने आपल्या राष्ट्रीय वारसा जपला नसेल तर सरकार अगदी कोणत्याही संरक्षित स्थळाला त्यातून मुक्त करू शकतं.